इयत्ता 5वीचा Practical असाइनमेंट आहे, तर त्यामध्ये तिसरा सेक्शन ते आपण चालू करत आहोत आज. तर सेक्शनचं नाव आहे WordPad. तर ह्या WordPad या सेक्शनमध्ये आपल्याला कुठले कुठले पॉईंट आहेत बघा. तर या WordPadमध्ये आपल्याला WordPad in your type your name and your school name type करायचं आहे. Change font effect in WordPad, change font effect bold, italics and underline in WordPad, copy and paste the text in WordPad, cut and paste text in WordPad. हे आपल्याला असाइनमेंट WordPad या सेक्शनमध्ये बघायचं. सेक्शन नंबर 3 मध्ये पाहिलं तर WordPad बघा, तर WordPadची स्क्रीन एलिमेंट, WordPadची स्क्रीन कशी दिसणार आहे बघा. तर अशा पद्धतीने WordPadची स्क्रीन दिसणार आहे. तर त्या WordPadच्या स्क्रीनमध्ये क्विक ॲक्सेस टूल बार आहे, हा इनॅक्टिव्ह टूल बार आहे, ॲक्टिव्ह टूल बार आहे, फाईल मेनू आहे, ग्रुप आहे, रुलर्स आहेत आणि झूम बार आहे. ओके, तर ते स्टार्ट करताना कसं स्टार्ट करणार आहे बघा. असाइनमेंट नंबर 16, तर WordPad in type your name and your school name. त्यासाठी WordPad कसं स्टार्ट करायचं, स्टार्ट कॉम्प्युटर करायचा, click on start button, type WordPad. तर WordPad type केल्यानंतर इथं आपल्याला काय करायचं, type your full name, enter key press करायचं, टाईप your school name. आता example type your full name, ह्या इथं मी फॉन्ट मोठा करतो बघा, ABC space PQR दिला. एंटर की प्रेस केल्यानंतर आपण तो कर्सर आहे तो खालच्या लाईनला येणार आहे आणि ऍड्रेस टाकायचा किंवा स्कूल नेम टाकायचा, टेक स्कूल असं टाकलेलं आहे. तर नेम आपण ऍड्रेस घेतलेला आहे, टेक स्कूल टाकलं. तर ह्यामध्ये हा जो व्हाईट एरिया आहे तर त्याला वर्किंग एरिया म्हणतात. हा टायटल बार आहे. डॉक्युमेंट हे ऍप्लिकेशन, म्हणजे डॉक्युमेंट हे WordPadचं काय आहे की म्हणजे WordPad हे ऍप्लिकेशन नेम आहे आणि ह्या फाईलला डॉक्युमेंट म्हणतात. ही आडवी जी पट्टी दिसते तर त्याला रिबन म्हणतात. होम टॅब आहे, व्ह्यू टॅब. ह्या असाइनमेंटमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त ह्या असाइनमेंटमध्ये आपल्याला WordPadमध्ये type your name, your school name फक्त टाईप करायचं आणि ही फाईल काय करायची, सेव्ह करायचं. आता फाईल कशी सेव्ह करणार बघा, इथं फाईलला क्लिक करायचं, सेव्हला क्लिक करायचं. सेव्हला क्लिक केला, फाईल नेम काय येते, डॉक्युमेंट येते. तर ह्या ठिकाणी आपल्याला पाहिजे ते नाव आपण त्या फाईलला देऊ शकतो. एक्झाम्पल मी ABC नाव दिलं, फाईल सेव्ह करायची, म्हणजे ती फाईल काय होणार तुमची, सेव्ह होणार. ही असाइनमेंट नंबर 16 आपली झालेली. असाइनमेंट नंबर 17 काय आहे, change font effect in WordPad. तर WordPadमध्ये फॉन्ट इफेक्ट आपल्याला चेंज करायचं, तर टाईप your म्हणजे स्टार्ट कॉम्प्युटर तुम्हाला माहितच आहे, स्टार्ट बटन, स्टार्ट बटनला क्लिक केल्यानंतर WordPad type करायचं आणि type computer is an electronics machine हा शब्द काय करायचा आपल्याला टाईप करायचा. ह्या इथं बघा मी कॉम्प्युटर is a machine, मी इथं तो शब्द टाईप करतो, कॉम्प्युटर is a machine हा शब्द फक्त काय करायचा आहे तर टाईप करायचा. हा शब्द टाईप केल्यानंतर काय सांगितलंय बघा इथं, select the text, change font, colour, size. म्हणजे तो टेक्स्ट काय करायचा, सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर इथं फॉन्ट नावाच्या ग्रुपमध्ये यायचं, फॉन्ट नेम चेंज करायचा, साईज चेंज करायची, पाहिजे ती साईज चेंज करून बघायची, कलर चेंज करायचा, टेक्स्ट जो काय आहे तो कलर आपण काय केला, चेंज केला आणि ती फाईल काय करायची परत सेव्ह करायची. बघा फाईल सेव्ह करताना काय करायचं, फाईलमध्ये जायचं, सेव्हला क्लिक करायचं. सेव्हला क्लिक केल्यानंतर इथं लोकल डिस्क डी म्हणजे लोकेशन, म्हणजे ती फाईल कुठं असणार आहे सेव्ह, तर त्यासाठी लोकेशन म्हणतो डी कोलन किंवा ई कोलनला जायचं, फाईलला नेम द्यायचं, एक्झाम्पल ABC नाव दिलं किंवा XYZ नाव दिलं, तुम्हाला काय पाहिजे ते नाव देऊ शकता तुम्ही. ती फाईल काय करायची, सेव्ह करायची. ही जी असाइनमेंट झाली तर ती असाइनमेंट नंबर 17 झालेले आहे. पुढची असाइनमेंट नंबर 18 काय आहे? Change font effect, bold, italics, underline in WordPad. Start computer, click on start button, India is my country ते टाईप करायचं, select text and change font effect, bold, italics and underline. बघा आता इथं ह्या इथं WordPad ओपनच आहे. ह्या इथं काय करणार, ह्याला परत मी फॉन्ट इफेक्ट देतोय पाहिजे तो, साईज पण चेंज करतोय आणि बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन, तर हे इफेक्ट काय करायचे, अप्लाय करायचे. पाहिजे तेवढा फॉन्ट इफेक्ट आपल्याला काय करता येतो, चेंज करता येतो. फॉन्ट कलर पण चेंज करायचं. मागच्या असाइनमेंटमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवलंय त्या पद्धतीने बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन फॉन्टचे सगळे ऑप्शन काय करायचे, अप्लाय करायचे. अप्लाय करताना एवढं लक्षात ठेवायचं की ते सिलेक्शन करायचं, ज्या टेक्स्टला आपल्याला इफेक्ट द्यायचा तो टेक्स्ट किंवा तो शब्द सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्यानंतरच मग काय करायचं, इथं फॉन्ट इफेक्टला क्लिक करायचं. तर ही झाली, ही आपली असाइनमेंट नंबर किती झाली, असाइनमेंट नंबर 18. असाइनमेंट नंबर 19 काय आहे? Copy and paste text in WordPad. तर आपल्याला काय करायचं, कॉपी अँड पेस्ट आपल्याला काय करायचं, कॉपी पेस्ट करण्यासाठी बघा, type your full name, select text using shift plus arrow key, click home tab, clipboard, group name, copy option, place the cursor where you want to, again click on home tab, clipboard, group and paste option. म्हणजे कॉपी पेस्ट करायचं आहे. आता कॉपी पेस्ट करण्याकरता बघा आपल्याला काय करायचं आहे, आता एक्झाम्पल हे नाव आपल्याला कॉपी करायचं, तर काय करायचं, इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर शिफ्ट की प्रेस करायचे. शिफ्ट की प्रेस केल्यानंतर ह्या इथं लेफ्ट ॲरोला क्लिक करायचं किंवा प्रेस करून ठेवायचं, किंवा माऊसनं पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. माऊसनं सिलेक्ट केल्यानंतर इथं कॉपी नावाचा ऑप्शन आहे, कॉपीला क्लिक करायचं, परत क्लिपबोर्डवर जायचं आणि इथं परत पेस्टला करायचं. म्हणजे काय होणार आहे, कॉपी पेस्ट, म्हणजे एका नावासारखं दुसरं नाव तयार होणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला कॉपी पेस्ट ऑप्शन आता बघितला. तर असाइनमेंट नंबर 20 मध्ये काय सांगितलं आहे की कट पेस्ट. आता कॉपी पेस्ट आणि कॉपी पेस्ट हा एक ऑप्शन शिकला. कॉपी पेस्ट नंतर कट पेस्ट कसं हे सिलेक्ट केलं, परत कटला क्लिक करायचं आणि परत त्या पेस्टला क्लिक करायचं, म्हणजे काय होणार, कट पेस्ट. आता कॉपी पेस्ट आणि कट पेस्ट मध्ये फरक काय आहे, तर कॉपी पेस्ट केल्यानंतर ज्या ज्या शब्दाची कॉपी करायची आहे तो शब्द पण आहे तसा राहणार आणि कॉपी केलेला पण तो शब्द आहे तसा येणार. म्हणजे काय झालं की दोन शब्द आपल्याकडे तयार झाले, म्हणजे कॉपी पेस्ट म्हणजे. आणि कट पेस्ट म्हणजे काय, जो भाग आपल्याला पेस्ट करायचा आहे तर तो भाग कट होणार आहे, म्हणजे एकच शब्द आपल्यापाशी तो राहणार आहे. ह्याला म्हणतात कॉपी पेस्ट आणि कट पेस्ट. ओके, ही जी असाइनमेंट आहे ती असाइनमेंट नंबर 20 झालेली आहे, कॉपी पेस्ट कट पेस्ट. बघा हे सगळे असाइनमेंट आता आपण मी घेतलेले आहे. तर WordPadचे ऑप्शन आहेत, WordPadचे असाइनमेंट इथं घेतलेले आहेत. पहिली असाइनमेंट झाली type your name, your school name. दुसरी असाइनमेंट झाली चेंज फॉन्ट इफेक्ट. तिसरी change font effect, bold, italics and underline. पर पुढची असाइनमेंट झाली कॉपी पेस्ट आणि शेवटची असाइनमेंट झाली कट अँड पेस्ट.